हॅलो फ्रेंड, कसे आहात मित्रांनो? पावसाचे दिवस सुरू आहेत आणि बटाटा भजी खायला कोणाला आवडत नाही, तर बनवूया आज आपण बटाटा भजी. त्यासाठी आपण साधारणपणे एक कप मी बेसन घेतलं आहे. त्यामध्ये एक चमचा एक चमचा आपल्याला तांदळाचं पीठ घालायचे. जर आपल्याला भजी अतिशय कुरकुरीत क्रिस्पी पाहिजे असेल तर तांदळाचं पीठ नक्की घाला, त्यामुळे भजी अतिशय कुरकुरीत होते. मित्रांनो, चवीसाठी अजवाईन जे ना ते टाकणं खूप गरजेचं आहे. हाताने चोळून घ्या आणि एक चमचा अजवाईन टाका, बघा तुमच्या त्या भजीचा स्वाद खूप छान असेल. चवीनुसार त्यामध्ये मीठ घालूया. चवीनुसार मीठ घातलं की अजवाईन, तांदळाचं थोडं पीठ आणि बेसन यांचं जे मिक्सचर आहे ते आपण करून घ्यायचे. आता याला बेटर बनवायचे. त्यामध्ये मित्रांनो मामूली जो आहे, मामूली फक्त खाण्याचा सोडा जो आहे तो चिमूटभर टाका, जास्त टाकू नका, अदरवाईज आपली जी भजी ती ऑइली होण्याची शक्यता असते. त्यामुळे नाही स्किप केलं तरी चालेल, नाही टाकलं तरी चालेल, आणि वाटलं तर थोडं टाका. आणि हे मिक्स जे आहे ते आधी पाणी टाकण्याआधीच मिक्स करून घ्या. अशा पद्धतीने ते मिक्स करा आणि यामध्ये हळूहळू पाणी टाका. मित्रांनो, जर आपल्याला आलू पकोडे म्हणजेच बटाटा भजी बनवायची असेल तर हे बेटर खूप व्यवस्थित असणं होणं खूप गरजेचं आहे, नाहीतर मग एकतर भजी कच्ची राहते किंवा एकाच बाजूला बेटर लागतं. त्यामुळे मित्रांनो हळूहळू पाणी टाका आणि या आपल्या बेटरमध्ये, या पिठामध्ये एकही गुठळी रिंग्स राहणार नाही हे लक्षात घ्या. त्यामुळे याला हलवत राहा. पाणी अतिशय कमी कमी टाकत जाईल. तुम्हाला बघा त्याचं स्ट्रक्चर मी दाखवणार आहे. तसं झालं ना तर तुमची भजी म्हणजे भजी असेल, जी हॉटेलमध्ये मिळते त्याच प्रकारची भजी असेल. आणि अर्थात हॉटेलमध्ये भजीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं तेल वापरलं असतं, हे आपलं घरचं तेल असतं, त्यामुळे भजी दहा मिनिटात तयार होते. फक्त मला फॉलो करा. आणि मित्रांनो, तुम्ही कुठून व्हिडिओ बघतायत ते नक्की सांगा, कारण की मी जिथून व्हिडिओ तयार करतोय तिथे प्रचंड पाऊस पडतोय, त्यामुळे भजी मलाच खायची, त्यामुळे मित्रांनो ही इन्स्टंट भजी बनवतोय तेही तुमच्यासाठी. चला मित्रांनो, या पद्धतीने पाणी टाकल्यानंतर हे बेटर जे जरा फेटून घ्यायचं आहे, खूप जास्त फेटायचं नाही, परंतु त्यामध्ये गुठळ्या राहणार नाही हे लक्षात घ्या. हे बघा, हे स्ट्रक्चर जे ना, आणि यामध्ये एक ट्रिक सांगतो मित्रांनो, थोडं गरम तेल टाका. गरम तेल टाकल्याने होतं काय, आपली भजी अतिशय कोरडी होते, ऑइल त्याला तळताना ऑइल त्याला लागत नाही. आणि हे जे गरम तेल आहे ते मी यामध्ये थोडं टाकल्यानंतर या पद्धतीने बघा, या बेटरचं जे स्ट्रक्चर आहे या पद्धतीने आलं पाहिजे. त्यामुळे भजी अतिशय छान टम्म अशी फुगते आणि चवही त्याची खूप चांगली लागते. बटाट्याचे काप तुम्ही कापून घ्या, तुम्ही चाकूने कापता किंवा मग तुमच्याकडे तो बटाटे किसण्याचं असेल, ज्याप्रमाणे वेपर कापड होतो तसं असेल त्यानुसार जरी केलं तरी चालेल. बघा मित्रांनो, हे बेटर होतं आणि मी तेल जे आहे ते मीडियम फ्लेमवरती लावून दिलेलं आहे, त्यामुळे ते गरम झालेलं आहे. आणि आता या बेटरमध्ये हे फक्त डीप करून मात्र कोटिंग जी आहे ना ती दोन्ही बाजूला व्हायला हवी, ते लक्षात घ्या. दोन्ही बाजूला कोटिंग होणं गरजेचं आहे, तरच बटाटा भजीची जी मजा आहे ती आहे. त्यामुळे ती तेल थोडं गरम होतंय आणि बऱ्यापैकी गरम झालं की त्यामध्ये आपण भजी सोडणार आहोत. त्यासाठी नेमकं काय करायचं बघा, या पद्धतीने डीप करा आणि या पद्धतीने सोडा. तेल गरम असेल तर ते खाली जाईल, लगेच ती भजी जी ती वर येईल. आणि बघा या पद्धतीने खाली जाऊन पुन्हा ती वरती येते, लगेच तरंगते आणि टम्म अशी फुगते बघा. आता आपण घरी बनवतो त्यामुळे आपल्या कढया छोट्या असतात. तीन किंवा चार पीस या बटाटा पुरीचे आपण टाकायचे आहेत आणि त्यांना खालून वरून चांगल्या पद्धतीने, अर्थातच मित्रांनो गॅसची फ्लेम आहे मीडियम टू हाय ठेवा, कारण की एकदा भजी टाकली तर हाय केली तरीही चालते, कारण की आतला बटाटा जो तो शिजतोय व्यवस्थित, त्याला खूप खूप कलरही नॅचरल असतो. यामध्ये बघा मित्रांनो मस्त बाजारात मिळते, हॉटेलमध्ये मिळते तशी टम्म भजी किंवा त्यापेक्षाही सुरेख ही भजी तुम्हाला दिसणार आहे. या पद्धतीने तुम्ही ती भजी करावी. जी मी ट्रिक सांगितली आहे बेटर भिजवताना त्यामध्ये एक चमचा जो आहे तो गरम तेलाचा टाका, पूर्ण ते ऑइल सोडतो. तुम्ही याला टिश्यू पेपर जरी लावला ना तरी सुद्धा तुम्हाला ऑइल दिसणार नाही. तुम्हाला दिसत असेल पूर्णपणे कोरडी भजी जी तयार होते. या पद्धतीने मात्र बेटर करणं गरजेचं आहे, नाहीतर तुमचं जे भजी आहे ती ऑइली होऊ शकते. आणि यानंतर बटाट्याचे काप पुन्हा मी सोडायला घेतलेत. या पद्धतीने डीप करा, खालून सोडा, थोडं ते बाजूला लावून घेतलं तर त्या आजूबाजूचे ज्याप्रमाणे माझ्याकडनं बघा आजूबाजूला ते बेसन पडल्यामुळे ते काट तयार झालेत. ते का झालेत तर लक्षात घ्या, मी ते त्या ज्या पातेली आहे त्याला ते जे आपण करून घेतलं खालून, ते ओढून घेतलं तर ते राहत नाही. अर्थात ते मला आवडतात कारण की ते भजीसारखेच अतिशय क्रिस्पी लागतात, त्यामुळे मी टाकतो. पण समजा ते तुम्हाला करायचे नसतील तर एका याला काढून म्हणजे भजी जे असं आपण त्या पातेल्यातनं काढतो त्याच तिला खेटून काढा. आणि या पद्धतीने बघा भजी जी आपली अतिशय चांगली फुगते आणि पावसाळ्यात बटाटा भजी चटणी मिरचीसोबत खाण्याची मजाच काही और असते. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा आणि मित्रांनो कमेंट्सही करा नेमका तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून बघत आहात. या पद्धतीने बघा ही बटाटा भजी जी आहे ती अतिशय छान फुगते आणि इतकी कुरकुरीत लागते, इतकी क्रिस्पी लागते, तर तुम्हाला यापुढे कोणतीही भजी आवडणार, तुम्ही फक्त बटाटा भजीच खाणार अशा पद्धतीने ही बनते. आजवाईंचा स्म स्वाद जो आहे तो हिंगाचा स्वाद आहे तो खूपच छान याच्यामध्ये येतो आपल्याला. अशा पद्धतीने ही भजी जी आहे ही तळून घ्या. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपल्याकडे ही भजी जी आहे ती तयार होऊ शकते. या पद्धतीने काढा. आणि जे आजूबाजूचे बेसनचे हे जे काट लागतात ना हे ॲक्च्युली मला आवडतात, कारण की मी हे चटणी टाकू आपली लाल चटणी टाकून याची एक वेगळ्या प्रकारची चव मला येते, त्यामुळे मी टाकतो. पण समजा तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही जे बेसन जे या पद्धतीने पूर्णपणे काढून घ्या, जे की मी आता पद्ध ज्या ज्या आता पद्धतीने केलं आता केलं त्याचप्रमाणे, किंवा त्या काठाला लावून जरी या पद्धतीने जरी काढलं तरीसुद्धा ते काठ शिल्लक राहत. आता बघा या पद्धतीने भजी तयार होते. पण तुम्हाला ते बेसनचे जे तो चुरा असतो ना तो खूप आवडतो, त्यामुळे मी ते ठेवतो, मला तो खायलाही खूप मजा येतो. ओके, या पद्धतीने आपण भज्या ज्या आहेत ते सगळ्या तळून घ्या.
हे आलू पकोडे पावसाळ्यात सर्वांनाच खूप आवडतात. सोबत चटणी आणि गोड चटणी कशी तयार करायची याचाही व्हिडिओ मागे टाकला आहे. ती जर असेल जोडीला तर मित्रांनो या भजीची टेस्टच खूप न्यारी असते. त्यास तुम्ही भजी पावसोबत खाऊ शकतात किंवा आपल्या चपातीसोबतसुद्धा ही भजी अतिशय छान लागते. अशा पद्धतीने बघा आपली भजीची प्लेट जी आहे ही फक्त दहा मिनिटामध्ये तयार झाली. सर्वात कमी वेळात होणारी ही भजी आहे आणि खूप साहित्य आणण्याची गरज नाही. आपल्या घरात बटाटे नेहमी असतं, बेसन नेहमी असतं, मात्र ट्रिक जी आहे ती या पद्धतीने पाळा. आणि मित्रांनो जर व्हिडिओ आवडत असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करा आणि कमेंट्स आणि एक लाईकसुद्धा करा. आता ही भजी पूर्णपणे काढून घ्या. ही भजी पूर्णपणे काढल्यानंतर आता मित्रांनो हिला आपल्याला सर्व करायची आहे, ती आपण सर्व करूया. चटणी, गोड चटणी, तिखट चटणी किंवा मिरचीसोबत अतिशय बघा मित्रांनो ही भजी अतिशय कोरडी खट्ट आहे, खाताना इतकी चव लागणार. बघा क्रिस्पी दिसायलाच क्रिस्पी आहे, तर तुम्ही जर पण ती मला तुम्हाला पाठवता येऊ शकत नाही, नाही तर नक्की पाठवत असती. गोड चटणी, हिरवी चटणी आणि मिरच्यांसोबत खा, मज्जा येईल. चॅनल सबस्क्राईब करा.